माण तालुक्यातील विरकरवाडी येथे एका शेतात वरील मोटर सुरू का केली म्हणून जाब विचारायला गेलेल्या महिलेने महिलेच्या हाताचा चावा घेतला आणि बोटाचा करकचून चावा घेतल्यानंतर बोट फ्रॅक्चर केलं. अशी एक असा गुन्हा घडलेला आहे. सविस्तर माहिती अशी की विरकरवाडी येथील विद्याशंकर विरकर आणि त्यांचा मुलगा आदर्श विरकर या आपल्या विहिरीत मोटर चालू करून ज्वारीला पाणी देण्यासाठी गेल्या होत्या. त्याचवेळी त्यांच्या जाऊबाई असलेल्या विजया विरकर मोटर का चालू केली याचा जाब विचारण्यासाठी त्या ठिकाणी गेल्या. त्यानंतर विद्या आणि विजया यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं. हे भांडण खूप मोठ्या प्रमाणात झाल्यानंतर विजया विरकर यांनी विद्या विरकर यांच्या बोटाचा चावा घेतला आणि बोट फ्रॅक्चर केलं. अशा पद्धतीनं हे भांडण सुरू असताना विद्या विरकर यांचे दीर लक्ष्मण विरकर हे तिथं आले. त्याचबरोबर त्यांचा पुतण्या विशाल आणि त्याचा दुसरा एक भाऊ त्या ठिकाणी आल्यानंतर या तिघांनीही मिळून विद्या विरकर यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत उचलून विहिरीत टाकण्यापर्यंतची भाषा वापरून हा मोठा गुन्हा त्यांच्या हातून घडलेला आहे. याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात हा गुन्हा नोंद झालेला असून केवळ विहिरीतील मोटर सुरू का केली या कारणावरून हे भांडण झालेलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस तपास करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.